नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ न स्किप करता बघा आणि पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन माहिती या चॅनलवरती मी अपलोड करत असतो, तर चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा. वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, आर टी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा विषय अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर आपण या ठिकाणी अंगणवाडी सेविका या पदावरून डायरेक्ट प्रवेशिका सुपरवायझर बनता येते का? पहिला मुद्दा, प्रमोशन होते की परीक्षा द्यावी लागते? दुसरं, पात्रता काय? तिसरं, अर्ज प्रक्रिया, कागदपत्रे, शासन निर्णय काय सांगतो? हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी खूप महत्त्वाचा सरकारी नियम सांगणार आहे. सुपरवायझर पद म्हणजे काय? सर्वप्रथम समजून घेऊया. अंगणवाडी सुपरवायझर म्हणजे अंगणवाडी केंद्राची तपासणी, सेविका मदतनीस यांचे मार्गदर्शन, पोषण लसीकरण अहवाल तपासणी आणि सी डी पी ओ व महिला बालविकास कार्यालयाशी समन्वय. हे राज्य शासनाने क्लास थ्री पद आहे. राज्य शासनाचे क्लास थ्री पद आहे. सुपरवायझर भरतीचे प्रकार. मित्रांनो, येथे सगळ्यात मोठा संभ्रम होतो. सुपरवायझर भरतीचे दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग आहे डायरेक्ट प्रवेश, म्हणजे डायरेक्ट रिक्रुटमेंट, म्हणजे खुल्या बाजारातून, आणि दुसरं स्पर्धा परीक्षा आणि तिसरं पदवीधर महिला उमेदवार. दुसरा मुद्दा, विभागीय पदोन्नती प्रमोशन अंगणवाडी सेविका मदतनीसमधून आणि दुसरं शासन नियमानुसार मर्यादित जागा. सेविका डायरेक्ट प्रवेशिका सुपर सुपरवायझर होते का? खूप महत्त्वाचं उत्तर आहे का? अंगणवाडी सेविका या पदावरून डायरेक्ट प्रवेशिका सुपरवायझर प्रमोशन होत नाही. म्हणजे काय? सेविका असताना तुम्हाला थेट डायरेक्ट कोट्यातून बसवले जात नाही. दुसरा मुद्दा, डायरेक्ट सुपरवायझरसाठी स्वतंत्र भरती प्रक्रिया असते अंग अंगणवाडी अंतर्गत आणि पण सेविकांसाठी स्वतंत्र विभागीय पदोन्नती कोटा असतो. सेविकासाठी सुपरवायझर प्रमोशन कोटा शासन नियमानुसार काही टक्के जागा फक्त अनुभवी सेविकांसाठी. जिल्हास्तरावर निवड प्रक्रिया. हे प्रमोशन मर्यादित संख्येत असते. सर्व सेविकांना मिळते मिळेलच असे नाही. पात्रता काय असेल? सामान्यतः लागणारी कागदपत्र: किमान दहा ते पंधरा वर्ष से सेविका अनुभव. दुसरं शैक्षणिक पात्रता म्हणजे बारावी उत्तीर्ण, ग्रॅज्युएशन, जिल्ह्यानुसार फरक. कोणतीही गंभीर चौकशी किंवा शिक्षा नसावी. वार्षिक गोपनीय अहवाल ए सी आर चांगला असावा. अचूक पात्रता जिल्हा व शासन निर्णयावर अवलंबून असते. निवड प्रक्रिया सा साधारण प्रक्रिया काय असेल? पहिली प्रक्रिया सी डी पी ओकडून प्रस्ताव, दुसरं जिल्हा महिला बालविकास अधिकारी, तिसरं सेविकांचे ज्येष्ठता यादी, चौथं शैक्षणिक गुण प्लस अनुभव, पाचवा अंतिम निवड यादी. कोण कोणीही खुली परीक्षा नसते, कोणतीही खुली परीक्षा नसते. पूर्णपणे विभागीय प्रक्रिया. कोणाला जास्त संधी? ज्यांना संधी जास्त मिळते, ज्येष्ठ सेविका, उच्च शिक्षण, ग्रॅज्युएशन, कामात कोणतीही तक्रार नाही, स संघटनात्मक माहिती असलेल्यांना. मित्रांनो, थोडक्यात सांगायचं तर पहिलं सेविका सुपरवायझर प्रमोशन होऊ शकते. दुसरं पण डायरेक्ट प्रवेशिका कोट्यात नाही. तिसरं वेगळा विभागीय कोटा असतो, मर्यादित जागा आणि कठोर नियम. त्यामुळे अफवावर विश्वास ठेवू नका, फक्त शासन निर्णय जी आरवरच विश्वास ठेवा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची माहिती हवी आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहा. जर तुम्हाला हवे असेल तर मी यावर पुढील गोष्टी पण आणखी माहिती देऊ शकतो. धन्यवाद.